नमस्कार, मी अरुणा तोटे. आजची ब्रेकिंग न्यूज ही अतिशय दुर्दैवी आणि चिंताजनक घटना आहे. जादूटोण्याच्या संशयावर एखाद्याला मारणे हा खूप गंभीर गुन्हा आहे. मेळघाटमध्ये जादूटोण्याच्या संशयावरून एका आदिवासी महिलेला मारहाण करण्यात आली आहे. या घटनेवर प्रतिक्रिया देताना खासदार बळवंतभाऊ वानखडे यांनी अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याची अधिक कडक अंमलबजावणी करण्याची गरज असल्याचे म्हटले आहे. आदिवासी भागात अंधश्रद्धेबद्दल अधिक जागरूकता निर्माण करण्याची आणि त्यांना त्यातून बाहेर काढण्याची गरज आहे. ही घटना आपल्याला आठवण करून देते की अंधश्रद्धा आणि जादूटोण्याच्या नावाखाली होणारी हिंसाचार थांबवण्यासाठी आपण एकत्र काम केले पाहिजे. आपल्या समाजात जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि अंधश्रद्धेविरुद्ध लढण्यासाठी आपल्याला एकत्र काम करण्याची गरज आहे, जेणेकरून भविष्यात अशी घटना घडू नयेत असल्याचेही त्यांनी सांगितले आहे.
आजही पुरोगामी महाराष्ट्र हा जादूटोणा किंवा इतर बुरसटलेच्या विचारानं ग्रासलेला आहेच. मेळघाटसारख्या अतिदुर्गम भागात chikhaldara तालुक्यातील रेठाखेड्यात एका महिलेची धिंड या जादूटोण्याच्या संशयावरून काढली आणि खुद्द त्याच्यात पोलीस पाटील आणि प्रति प्रतिष्ठित लोक त्यामध्ये सहभागी आहेत. तर हे ज्या पद्धतीनं चाललं त्या पद्धतीनं महाराष्ट्रात ला लांछनास्पद अशी ही गोष्ट आहे. म्हणून कुठंतरी कायद्याचा जरब बसला पाहिजे. कुठं त्या कायद्या जादूटोणा कायदा होऊन कितीतरी दिवस झाले, पण त्या कायद्याअंतर्गत फार मोठ्या कारवाई होत नाही. अशा कारवाया झाल्या पाहिजे, यासाठी शासनानं पावलं उचलली पाहिजे. आणि आदिवासी बांधव अंधश्रद्धेच्या अंधश्रद्धेत ग्रासलेले आहेतच, त्यासाठी प्रशासनानं अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत त्यांच्या त्यांचं समुपदेशन केलं पाहिजे, त्यांना अंधश्रद्धेतून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. ह्या पुरोगामी महाराष्ट्रात अशा जर वारंवार प्रकार घ घडत असतील तर ते निंदनीय बाब आहे. म्हणून प्रशासनानं यासाठी सज्ज असलं पाहिजे, प्रशासनानं त्यासाठी ती काळजी घेतली पाहिजे आणि कायद्यात जो कायदा आहे त्या कायद्याची अंमलबजावणी केली पाहिजे.